काल काहीच खाल्लं नाही ना, त्याच्यामुळे ते जरा जास्त
तोच विषय झाला.
काही खाल्लं नाही का?
काही म्हणजे हलकं जेवण होतं सगळं.
ते इकडं बघ. हे बघा, केव्हाचे आवाज करत होते, तर तिला एक काय केलं, आता डब्बा तर नाहीये, मग पार्लेजी बिस्किट आणलंय. तर आत्ताच आलो मी ड्युटीवरून आणि खूप बोर झालो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघा माझ्यासोबत कोण खेळायला आलंय. मी ऑफिसला बसलेलो आहे आणि ही मांजर बघा मला कशी ओळखते. चल इकड नाही, चल. म्हणजे इथे माझी काही ओळख पण नाही आहे आणि मी बसलेलो होतो सहजच, ती आली आणि हे बघा कशी करते. अरे, ऑफिसला यायला जरा सरला उशीर होता, मटेरियल वगैरे घ्यावं लागेल त्यासाठी. तर ही इथं आली आणि मस्त बघा, छान एन्जॉय. <laughs> काय असेल बरं, म्हणजे मी ऑफिसला नेहमी येऊन बसतोय, पण असं कधी झालं नाही की ती माझ्याकडे आली इथं किंवा माझ्याजवळ आली आणि बसली. आज काय झालंय काय माहिती. छान. झोप येते, डोळे बंद केले ते, झोप येते. झोप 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 झोप. छान वाटतंय तिला, छान वाटतंय, झोप येते. चला भेटतो थोड्या वेळात. आता ना मला भीती वाटायला लागली, कारण की हे काय करते, अशी अंगावर चढायला लागली. आणि मला कसं आहे माहिती आहे का, मी लहानपणी एकदाच मांजर पकडली होती, छोटं पिल्लू होतं. तर ते पकडलं तेव्हा काय झालं होतं, तिने डायरेक्ट असं चाव घेतलं होतं माझ्या हातावर. तेव्हापासून मला खूप भीती वाटते. पण आता हिचं काय म्हणणं आहे मला तर काही समजायला नाही. बघा तुमचं काय म्हणणं आहे सांगा आता. कारण आली आणि शर्ट पण डायरेक्ट तिचे जे पाय आहेत ना, पायामध्ये अटकले, तर वेगळंच वाटलंय जरा. नाही का? शांत बस बाई, मला भीती वाटते नाही का, असा काय विषय. जा बाई, तुझ्या घरचे वाट बघत असेल तुझी, जा. आज डब्बा नाही आणला मी, तिला पोळी दिली असती तर. कारण आज उपवास होता ना, कालचा उपवास होता ना, तो आज सोडलाय. तर येतानीच उपवास सोडूनच इकडे आलोय. तर आज डब्बा नाही आणला, नाही तर तिला डब्यामधलं काहीतरी दिलं असतं खायला, पोळी वगैरे. काय आता उद्या येशील का बाई? उद्या येईल उद्या. अरे बापरे, आले. अरे काय म्हणणं आहे तुझं? आ? हे बघा, हे बघा कशी करते. ए बाई, चमत्कार.
ते बघा, केव्हाचे आवाज करत होते, तर तिला एक काय केलं, आता डब्बा तर नाहीये, मग पार्लेजी बिस्किट आणलंय, मस्त खाती ती. खा. अरे काय झालं? नाही राव, आवडत नाही तिला. अरे भाऊ, हिचं म्हणणं काय आहे? इकडे जरा. काय झालं? चल, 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 चल. तू काय आणलं होतं? आवळा पुडी. बघा, इथं म्हणणं काय आता आम्हाला तर काही समजून नाही राहिलं. केव्हाची ओरडती ती माझ्यापाशी येऊन. डब्बा नाही आणलेला, पोळी नव्हती, बिस्किट आणलं. बिस्किट काय ना. तर आत्ताच आलोय मी ड्युटीवरून आणि खूप बोर झालो आज, कारण की कमसे कम आता जवळपास 1, 2, 3, 4, 1 तारखेपासून सुट्टीवर होतो, तर रविवार एक आला आहे, म्हणजे 6 तारखेपर्यंत जवळपास 6 दिवस गेले. त्यामुळे आज काम करायचं पण आळस आला होता आणि त्यातले त्यात आज काम पण वाढलं आहे. म्हणजे जे पहिल्या कामावरती गेलो तिथे काही काम पूर्ण झालं नाही आणि दुसऱ्या कामावर जावं लागलं, त्यामुळे उशीर पण झाला आहे. तर फायनली एक काम केलं आहे आणि इकडे आलो आहे. आणि आता जवळपास टाईम झालेला आहे 9:45चा आणि निरंजन भाऊजी अजून पण काही आलेलं नाही. अजून जेवण बाकी आहे, सगळं बाकी आहे. तर पुण्याच्या लाईफमध्ये चेंज काय झालं आहे माहिती आहे इकडे आल्यापासून? घरी मी जवळपास 8 किंवा 8:30 याच्यावरती जेवण होत, म्हणजे पुढं टाईमच जात नव्हता, एवढ्या अगोदर जेवण व्हायचं. आणि इकडं आल्याच्या नंतर मी सांगतो, पुण्यामध्ये आल्याच्या नंतर पहिल्या दिवसापासून सुद्धा मी जवळपास 11, 11:30 याच्या अगोदर तरी झोपलो नाही आणि 9:30च्या अगोदर कधी समजा असं जेवण झालं नाही. एखाद्या अर्धा दिवस झालं असेल, पण रेग्युलर जे आहे ते जवळपास 10, 10:30 आणि 11 असा टाईम होतो. तर कंटिन्यू झोपायला पण जवळपास 12च वाजते, कारण की जेवण केलं की लगेच झोपलं म्हणजे झोप लागत नाही, नाही का? अर्धा तास तसाही जातो. आणि लागले सकाळचं रुटीन चालू होतं आहे. आता जिम जॉईन केलेली, तर त्यामुळे 6:30लाच उठावं लागतं. तर असं जवळपास म्हणजे इथं आलो तर धावपळ झाली असं म्हणता येईल. धावपळ पण म्हणता येईल आणि एक चांगली सवय पण म्हणता येईल. जर जेवण उशिरा होत असेल तर सकाळी उठून व्यायामला जाणं ही एक चांगली सवय पण आहे. तर असा विषय. तसं जालन्याला पण मी करत होतो जिम, पण इथं आल्यावर इथलं जिम खूप छान आहे आणि जिमला अशी सुट्टी मारायची अशी काही हेच होत नाही. रेग्युलर जिमला जायचं म्हणजे जायचं आणि सकाळी 6:30 आता रेग्युलर टाईम तो मॅच झाला आहे ना, कारण सुरुवातीला थोडा झाला होता त्रास की 6:30ला उठायचं, त्यानंतर जायचं, तर थोडी झोप वगैरे दुपारच्या टायमाला परेशान करत होती. आता ती सवय झाली, तर प्रॉपर 6 तास झोप होते आणि फुल झोप जर म्हटलं तर 8 तास पाहिजे, पण 6 पण ठीक होते आता. असं काही वाटत नाही की झोप अपुरी राहिली वगैरे काही.
असा विषय. आणि अजून किती टाईम होईन आता आमच्या निरंजन भाऊजीला यायला हे पण सांगता येत नाही. तर विषय असा झालेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये पुढं मी क्लिप पण काही जोडतो आहे की भरपूर जणांना आता श्रुतीताई आणि माझे व्हिडिओ पाहिले तर भरपूर जणांना डाऊट आहे की नेमकं डाऊट म्हणजे एक प्रश्न आहे की तुम्ही दोघं बहीण भाऊ सख्खे आहेत की चुलत आहेत. तर ते मी तुम्हाला काय करतो, ताईलाच व्हिडिओमध्ये घेतो आणि ताई तुम्हाला ते सांगेल. आणि सध्या तर आपले 10,000 आता कंप्लीट होण्याच्या खूप जवळ आलेलो आहे आपण. जवळपास 500 सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला. जे कोणी आपला नवीन व्हिडिओ बघत असेल त्यांनी अगोदर तर सबस्क्राईब करून घ्या, पटकन दिवशी 10,000 करून टाका. म्हणजे त्यानंतर जे आहे बाकीच्या जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे जे आहेत ते पण मला वाढवले जातील, त्यातून ॲफिलिएट वगैरे केलं जाईल, तर तो एक विषय होईल. आणि अजून आता भरपूर जण सबस्क्रायबर आहेत, पण कोण कुठून आहे हे तरी मला अजून माहीत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला एक कमेंट करायची की तुम्ही कुठून आहात, तुमचं गाव किंवा जिल्हा काही टाकलं तरी चालेल, पण तुम्ही कुठून आहात हे एक कमेंट तरी करा. म्हणजे माझ्या तर लक्षात येईल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो आहे. कारण की एक जालना आणि पुणे हे जर सोडलं तर मला तरी वाटतं आहे समजा आजूबाजूला जास्त व्हिडिओ जात नसेल असं होतं आहे. तर कमेंट करायला विसरू नका. आणि आता काही वेळामध्येच येईल भाऊ, तर आम्ही जातोय, जेवण वगैरे करतोय. ओके, भेटू थोड्या वेळात. वरद, काय झालं रे पप्पाला? हा, पप्पा काऊन चिडले? पप्पाचं डोकं दुखायला लागलंय. हे बघा आता ताईनं मस्त छानशी खिचडी केली, इकडं पापड तळले, मस्त वरद एन्जॉय घेतोय. किती झोप घेतली तू आज? हा हा, मी पण खातो खातो. लय हुशार आहे वरद, है ना? काय केलं तू आज? काय केलं तू आज? हे बघ काय चाललं भाऊजी?
तेवढं झालं ते. काय चालणार पण मला डोकं दुखायला लागलं भैया. जास्त काम झालं त्यामुळे डोकं दुखायला लागलं. डायरेक्ट जेवण करून झोपून राहायचं आता. पाणीच नाही घ्यायचं.
काम रोजच्या सारखं.
बरं बरं बरं.
जेवण लवकर झालं.
तुम्ही काय बनवलं हो आता?
ते तळती अजून पापड.
हो का? बस झाले एवढे आपल्याला. आपली फॅमिली लय मोठी. बरं, किती मोठी फॅमिली आपली.
या बाबा. मी तर जेवणार आहे कारण मला लागेल भूक. कालचं काहीच नाही.
तू जेव, तू जेव.
सकाळी 10 वाजता जेवण केलं, त्याच्या बाद आत्ताशी खायला लागलो.
तुला सकाळी ताई म्हणलं होतं डब्बा घेऊन जाय, तू ऐकलं का?
दोघांना म्हटले होते.
डब्बा घेऊन जायचा विषय नाही. मला वाटलं राहून जाईल आता आपण दररोज
सकाळी 10 वाजता उपास सोडला आणि आता डायरेक्ट
नाश्ता करतो आपण, नाश्ता दिवस दिवसात डब्बा वापस येतो आपण.
सकाळी असं पण केलं असेल, वरण भात खाऊन गेले असते आणि पोळी आणि वरण नेलं असतं ना सोबत.
अरे पण काल काहीच खाल्लं नाही ना, त्याच्यामुळे ते जरा जास्त
तोच विषय झाला.
काहीच खाल्लं नाही का?
काही म्हणजे हलकं जेवण होतं.
ते इकडं बघ. अरे बाई, उपवासाला तू अख्ख्या व्हिडिओ मध्ये माहितीये का नुसतं खाताना दिसतोय तू.
चांगलं.
अरे ते हलकं जेवण होतं, जेव्हा मी खायला आलो तेव्हाच व्हिडिओ चालू करायचं तुम्ही. मी काय करणार आहे?
आणि आज पण पुन्हा सेम.
चालल्या चालल्या ते चमचा त्यांचे.
बरं. तू खाल्लं होतं काल?
चमचा पहिले का?
काय काय खाल्लं होतं तू? साबुदाणा का दही? दही खाल्लं होतं ना? साबुदाणा नाही आवडत तुला? हां, आपल्याला दही पाहिजे. आज पप्पांना दहीच नाही आणलं.
हा, नाही तर. कढी करायची होती मला.
चुकून टाकलं सगळं.
कढी म्हणले की बा माझा अजून डोकं दुखलं असतं.
तसा डब्बा डब्बा तर माझ्याकडे पण नव्हता, पण विषय असा झाला, दुपारी गेलोय का मग नीरज सर आले, चहा आणि बिस्किट झालं. नाही, 12 वाजताच झालं तुझ्याकडे यायच्या आधी. हा.
हा.
ते झालं, परत सामान घेऊन गेलो तुम्ही तुझ्याकडून, परत तिथं याच्याकडे गेलो देशपांडेकडे, तिकडलं झालं नाही म्हणून पुन्हा तिथं चहा बिस्किट झालं.
देशपांडे.
देशपांडे शॉर्टच व्हायलं ते. परत नंतर मग ते बसवलं का, लगेच खाली आलो मी, गाडी घेऊन निघलो होतो.
हा.
लगेच नीरज सर म्हणे, अरे थांब म्हणे. म्हटलं काय? चल म्हणे इकडं. तिकडे गेलो, परत एक एक वडापाव खाल्ला.
तिथं खाली खानावळ हे ना.
लय खतरनाक आहे, टेस्ट भारी.
खाऊ गल्ली.
हा, त्याच्यामुळं दम निघला. तर बघा, अशा पद्धतीनं आमचा सध्या तर रुटीन चालू आहे पुण्यामध्ये आणि खूप छान. इकडं सगळेजण एकत्र असल्यामुळं काही असं करमायचं वगैरे असं कोणालाच बोर होत नाही, काही नाही. सगळे कामाचे काम करतात, त्यामुळे दिवस पण जातोय. बोर होतोय फक्त
आमच्या दोघांना.
<laughs> या दोघांना आहे ना. परत तुला बोर होतं ना? बोर होतं ना तुला दिवसभर? तू चपती पाहिजे काय तरी पण हे तिकडं ओम दादाच्या तिकडं आहे ना, परी सोबत सानमासी, सुदर्शन भाई तिकडे तिकडे जातात, तर त्यामुळे त्यांचाही दिवस जातो, पण आम्हाला तर काही वाटत नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Bye bye.